तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आपला आहे the MotoVlog. पोरांची इथे कचकचून तयारी चालू आहे. काय
आम्ही तयारी करतोय आणि हा
व्हिडिओ काढतोय हो.
मी काहीतरी वेगळं ऐकलं.
हे बघा मस्तपैकी नी पॅड बी पॅड घालून निघालेले मित्रांनो.
टीचर आम्ही चाललो. याचं काय करायचंय? ही बॅग C3 इथे ठेवायची का?
सगळं बॉरो केलेलं आहे. नाही, बॅग घरात ठेवू, परत शेवटी घराची चावी गाडी चावी आणायलाच लागेल ना. हे बघा आम्ही दर्शन दादाकडनं घेतलेत, बॉरो केलंय हा हे सॅडल बॅग्स, धन्याकडनं बॉरो केली Bike,
थांब थांब, ही पण घेऊन जा माझी पण. ए माझी येते, माझी येते साईडवर मार खाशील.
तुझी हँडल बॅग आहे.
मग Himalayan
भोपतराव काका काकूंकडनं बॉरो केलाय ऋतुराजकडनं बॉरो केलाय ड्रोन.
चलो गाईज,
अँड बैल्स. इकडं सुरक्षा कवच बांधलेलं आहे मम्मीनी.
तिकडे नाही, ते माझीच आहे करायचं.
चल चल पटकन मला सोडून.
तर भावाला सगळ्यांकडनं एक एक वस्तू घेतल्यानंतर आपलं आउटफिट झालेलं आहे रेडी. काय आहेत नी पॅड, ही बॅग ड्रोनची आहे, ती कुठेतरी ठेवायला लागणार आहे. आणि हा लेवल 3 जॅकेट हा दर्शन दादाकडनं मी बरं केलेलं आहे, ह्याच्यापेक्षा आज जास्त बेंड होत नाही. आणि ही मोंकी कॅप, मंकी कॅपच बोलतात त्याला, काय बोलतात माहीत नाही मला. चलो तर भावांनो आपली दुसरी Bike पण इथे आलेली आहे. ही ऋतुराजची Bike आहे. ऋतुराजकडनं म्हणजे आपण अजून एक गोष्ट बरोबर केलेली आहे, Bike पण. आता आम्ही दोघांनी हेल्मेट घातलेलं नाही आता, हेल्मेट घातलेलं नाही कारण हेल्मेट घ्यायचंय सुयोगकडून. तर आता आम्ही बिना हेल्मेट चाललोय सुयोगच्या घरापर्यंत फक्त, तिथून आम्ही हेल्मेट घालणार होतो.
हे मी घालणार आहे.
तू घालणार आहे का? हे आहेत नी गार्ड, हे ऋतुराज घालणार आहे डोक्यावर.
घाल ना पटकन. अरे हे घालेपर्यंत तर 5 मिनिटं जातील. होईल ना धन्या, नको चिडचिड करू आत्ता बसून.
कोण चिडचिड करताय? काय आलं काय आलं?
बॅगवर पाणी नको मारू बोलतोय.
दे इकडं भांडणं चालू आहेत मित्रांनो. ठरल्याप्रमाणे परफेक्ट आम्ही 5 तास लेट आहोत. सकाळी 6ला निघणार होतो, आता वाजलेले आहेत 11. आता आम्ही थोड्याच वेळात निघू. आणि हा काय नुसता वैतागलेला दिसतोय, मला काही समजत नाही काय नुसती भनभन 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 भनभन.
आपण आलेलो आहोत आता सुयोगच्या ऑफिसमध्ये सुयोगकडनं हेल्मेट घेण्यासाठी. सुयोग बा कसं शाण्या बाळासारखा बसलाय. चल चल हेल्मेट दे, चल हसू नको चल.
देतो देतो सांगितलं
ए ऋतू आतमध्ये ये, एक मिनिट आतमध्ये ये. आता बाई कसं वाटतंय आतमध्ये एसी चालू आहे बघ.
अशा प्रकारे आपली राईड संपलेली आहे.
लाईट लाईट संपले, लाईट संपलेले, कधी लाईट संपले.
हे घाण करतो आज.
तर मित्रांनो मस्त की सुयोगनी सोय केली सगळ्यांसाठी. रक्ती आणली, रक्ती रेड रम.
रेड रम आहे, रेड रम. Kokan सरबत सारखी लागते पण
मग ऋतू तुला काय म्हणायचं आता?
राईड संपली.
संपली यार, कम्फर्टेबल करून टाकले यांनी.
आपण कसली घाण माझ्याच
तर मित्रांनो माझी केस एकदम सेम झालेली आहेत विनायक माळी यांच्यासारखी. आता जाऊ दे, होऊ दे.
माझी चांगली आहे.
Okay cheers. सुयोगनी आम्हाला एवढं कम्फर्टेबल करून टाकलंय ना, असं वाटतंय राईड इथेच संपत आहे, पण नाही असं नाही करत होतो आम्ही. चिअर्स. भावाने इथं ॲक्सिडेंट झालेला आहे. त्या ॲक्सिडेंट झालेल्या लोकांना आम्ही इथे थांबलेलो आहोत. भाऊ पडलाय जाम जोरात आपला. ए तुझा पाय वाकडा आहे बघ.
इकडं कुठं रॉ आहे तुझा? रॉ आहे तिकडं आहे. कसं कोण बंद आहे? कोण बनवता? दारू प्यायलाय तो. पाणी काय दारू प्यायलास ना?
मित्रांनो हा रंग दिसतोय त्यामुळे हा पडला भाऊ.
गाडीला बाजूला
जाऊ दे आता काय बोलणार. धनाने त्याला उचललंय.
पोलीस आलं तर तुला मारतील दारू पिला.
आता थांबलेलो आहोत आम्ही काय माहिती कुठे. Mangaon मध्ये खूप जास्त ट्रॅफिक होती म्हणून आम्ही एक कटआउट घेतला आणि एका गावातून चाललेलो आहोत. जाम भारी गाव आहे तसं. मग आता थोडंसं रेस्ट गेला. आमच्या गाडीसमोर एक आंबा पडला या आंब्याच्या झाडावरून. तो बघा आंबा, आंबा उचलण्यासाठी आम्ही थांबलो. हे पिकलेलं आहे धन्या. मस्त.
तर भावांनो, आम्ही चालत चालत निघालोय Shrivardhan ब्रिज Beach जवळ. चालत म्हणजे ट्रॅफिक एवढी आहे का असं वाटतं चालतच जावा. ठीक आहे, आता चालत चालत आपण जातोय आणि मग आता Beach जवळ एक 10 मिनिटात पण पोहोचणार आहोत आपण. मग दाखवतो तुम्हाला बीचवर कसा बुडतो मी ते. तर भावांनो, आपण पोहोचलेलो आहोत Shrivardhan बीचला. Shrivardhan बीचला आपलं कॉटेज आहे. कॉटेजवर आताच आम्ही सगळं आपण आमचं सामान ठेवलेलं आहे आणि आम्ही चाललोय आता फिरायला. बाईकवर थोडंसं एक्सप्लोअर करतो आणि थोडासा टाइमपास करतो. चलो.
नाही रे, जागा छान आहे पण हे.
हा जागा छान आहे बघा मित्रांनो.
हा,
कॉटेज आमचा जो आहे, कॉटेजच्या प्रिमायसेस मध्ये आम्हाला प्रायव्हेट Beach पण आहे आमचा. तर बघा, हा आहे प्रायव्हेट Beach.
तुझ्याकडे खिशात
दे.
पॅन्टचे खिशे छोटे आहेत.
तर मग ऐक,
Control, control.
हा तर मी म्हणत होतो मग ऐका. तर काय, Shrivardhan ला आल्यानंतर तुम्हाला एक माझ्याकडून टिप, Shrivardhan ला येत असाल तर घरना निघतानाच बुकिंग करून या, आमच्यासारखे येऊ नका, नाहीतर समुद्रकिनारी झोपावं लागेल आणि मच्छी पकडूनच खावी लागेल. तर भावांनो, इथनं खातोय आपण वडापाव. वडापाव धन्याची आयडिया होती वडापाव खायची. धन्या कसा वडापाव भेटला तुला सांगा?
वास घेऊन.
हो. मला आता मित्रांनो असं वाटतंय की आम्ही आरावी बीचलाच राहायला यायला पाहतो, कारण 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 आरावी बीचच्या आजूबाजूला सगळं जास्तच पीसफुल दिसतंय आणि काय बोलतात त्याला, गर्दी वगैरे अजिबात नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं आरावी बीचला यायला पाहतो. ठीक आहे, काय आपला कॉटेज पण जाम भारी आहे, काय विषय नाहीये. आम्ही आता आरावी बीचला पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला बघायचं आरावी बीचचा व्ह्यू. आता फक्त आरावी बीचचा व्ह्यू बघा.
तर हा आहे Aaravi beach. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
एक मात्र या कोस्टलाईनला ज्याला वाईट
ओके, व्हाईट सँड Beach का? हा, तर मित्रांनो ही एक इन्फॉर्मेशन आहे जी अभिषेकने सांगितलेली आहे. या एक मात्र असा Beach आहे त्याच्यावर काय व्हाईट सँड आहे असं बोलतात. आमचा काय चुकत असेल तर इग्नोर मारा तुम्ही, काही काय नाही. नाही ना, तू पडलास तर कसला व्लॉग हिट होईल ना. <laughs> चलो, अरे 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 अरे, मग आम्ही आमच्या गाड्या इथे लावल्यात आणि गाड्या इथे लावून उतरतोय.
नाही, डायरेक्ट कर चालू.
आमच्या द्रोणाचार्यांनी द्रोण काढलेला आहे. द्रोणाचार्य उडवणार आहेत द्रोण.
बॅक गल, बॅक गल.
कचाकडी सीन, एकदम कचाकडी. तर द्रोणाचार्य द्रोण उडवा.
दुसरा पहिला तर क्रॅश.
मस्त.
अंडे व्ह्यू बघ हे.
काय
व्ह्यू बघ, view.
View मित्रांनो, बघा व्ह्यू. तर मग कसं वाटतंय, कसा आहे आमचा Aaravi beach? आमचा म्हणजे आमचा नाही आहे, मी आलेलो आहे आरवी बीचवर फिरायला. पण आपला पहिलाच Bike vlog एवढा जन्नत आणि एवढा चुम्मेश्वरी झालेला ना, तोडच नाही त्या गोष्टीला. खरंच भारी.
2 1 start running.
अरे रनिंग,
स्टार्ट तिकडे कर. हा, समोर जा ना, इकडे कुठे येतो?
ए काय याचं प्री वेडिंग शूट चालू का एकट्याच या?
त्या साईडला कर.
हा, एकट्याचा प्री वेडिंग शूट चालू आहे याच्या?
जा जा जा. 3 2 1 गो.
तू इथे.
A few moments later.
तर आता तुम्हाला शेवटचा ड्रोन शॉट दाखवतोय, बघा.
हिडन जेम Beach होता हा आधी, आता त्याला हिडन जेम वरना डायरेक्ट पब्लिक जेन करून टाकलंय. जेम जेम.
चलिए आज देखते हैं पुणे के पास में हिडन जेम.
<laughs> धन्या तुझ्या पायात माती आहे का मातीत पाय आहे? धनाल्डोने आम्हाला एकदम भारी स्पॉट दाखवलेला आहे. हा बघा हा स्पॉट. स्पॉटचं नाव काय धन्या? The Cliff काय? मग असं काही नाव नाही ना? हे तू ठेवलेलं नाव आहे का? The Cliff by धनाल्डो, क्रिस्टियानो रोनाल्डोचा चुलत भाऊ, मावशीचा पोरगा. येस, हे बघा, हे बघा, हे बघा. अरे अभिषेक धनाल्डो. या स्पॉटवर आधी 3000 दगड होते, आता 2999च राहिलेत. एक आम्ही सोबत आणलाय. हा रोड बघा, हा रोड संपूर्ण आरवी बीचला पॅरलल आहे. हे बघा, एकच नंबर. जन्नत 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 जन्नत
जा जाण्या समोरून यायचं चालवत.
जन्नत जन्नत, एकच नंबर. असं थांबावंच लागेल भावांनो, कारण अतिशय भारी असा व्ह्यू भेटलेला आहे. ओ my God. तर तू किती वाजलेत? 3:30. पॅकिंग चालू आहे, एक्सपोर्टिंग चालू आहे. तर रात्री 3:30 वाजता Kaltesh to Shrivardhan to Khopoli one side. का का का? कारण बाथरूम मध्ये 2 बेडूक, बेडच्या बाजूला एक बेडूक आणि रूमच्या बाहेर एक साप. नाही राहू शकत बाबा अशा ठिकाणी. I am so sorry. <laughs> पैसे सगळे सेटल करू, पैसे सगळे सकाळ सकाळी त्याला ट्रान्सफर करू आणि मग जाऊ. से चीज बॉयज.
एंट्री झालेली आहे पालीमध्ये आणि या शुभ सकाळी दर्शन होतंय. कोणतं गड रे हे? सुधागड, महाराजांचा सुधागड किल्ला आणि त्याचा हा दर्शन. तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, इथून पाली म्हणजे पालीच्या गणपतीच्या दर्शन तुम्ही घेऊ शकता. आणि हा धना फेंगडासारखा का उभा आहे मला माहित नाही. बसला बसला बसला. तर काय ना, तुम्हाला फक्त हा डोंगर दाखवायचा होता. केवढा मोठा डोंगर आहे बघा, अख्ख्या सिटीच्या वरती हा डोंगर दिसतो. छान मोठा डोंगर आहे. चलो बॉईज, let's get lost. पोहोचलो आहोत आम्ही आत्ता ऋतुराजच्या घरी. तर आम्ही आता जाणार आहोत ऋतुराजच्या घरी. ऋतुराजच्या घरी रेस्ट केल्यानंतर आम्ही आपापल्या घरी जाणार आहोत. तर थोडंसं रेस्ट करूच म्हटलं, कारण जाम दुखतायत काहीतरी डुंगण. तर सकाळचे वाजलेले आहेत 12. आता आम्ही आमची झोप काढून उठलेलो आहोत. आम्ही रात्री गाडी चालवली, रात्री म्हणजे पहाटे गाडी चालवली खूप जास्त. कुठून मी गाडी घेतली धन्या? नाही, <laughs> कुठून घेतली? कझाकिस्तानमधनं मी गाडी घेतली आणि कझाकिस्तानपर्यंत धन्या चालव, धन्याचीच चालवतो. धन्याने पूर्ण चालवली. तर धन्याने कुठेतरी Bike दिली होती ऋतुराजला ना रे, फालीला Bike दिली होती त्यांनी.
पाली
मग काय नाही, सुधांशू आलेला आहे ऋतुराजच्या फ्लॅटवर आम्ही.
पण मी 12 वाजता सकाळ झाले. Good morning.
हा, गुड मॉर्निंग
बाबू कुठे गेला? गिळलास का काय?
बाबू आहे ना?
बाबू.
ए बाई हो.
मी काय का?
तर आपला आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आवडला असेल तर, आणि चॅनलला SUBSCRIBE नक्की करा. इथे आपल्या व्लॉगचा मी एंड करतोय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, take care.